पितृतुल्य व्यक्तिमत्व पद्मश्री पुरस्कारप्राप्त मारूती चित्तमपल्ली यांचे दुःखद निधन. भारत सरकारने नुकतेच त्यांना जानेवारी महिन्यात भारताच्या सर्वोच्च पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले होते. ते मूळचे Solapurचे होते. त्यांनी कोइंबतूरच्या राज्य वनसेवा महाविद्यालयातून शिक्षण घेतले होते. अनेक वर्ष त्यांनी राज्य सरकारच्या वन विभागात विविध पदांवर होते. प्राणी, पक्षी, निसर्गवाद यावर अभ्यास करणाऱ्या अनेक साहित्याचा गाढा पाया त्यांनी महाराष्ट्रात रूढ केला होता. महाराष्ट्र सरकारच्या उपमुख्य वनसंरक्षक या पदावरून ते निवृत्त झाले होते. त्यांनी कर्नाला पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा वन्यजीव अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प यासारख्या राष्ट्रीय उद्यानांच्या विकासात आणि संवर्धनात महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. त्यांचा वन्यजीव, प्राणी, पक्षी यांचा विशेष अभ्यास होता. पण त्यांनी दांडेकरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक साहित्य निर्मिती केली. त्याला निसर्गवादाची जोड होती. त्यांच्या या लिखाणाची दखल घेऊन दोन हजार सहा साली महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या संमेलनाचे अध्यक्षपद त्यांना प्राप्त झाले. गरिबीचे चटके आणि पारसरूपी व्यक्तिमत्व, लिखाणाची खाण आणि उदार दिलाचा माणूस अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्याने वन्यजीव क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण होणार आहे हे निश्चितच, पण हळहळणाऱ्या सर्वांच्याच मनाला एक सोनेरी पिंपळपान विरघळल्याचे तितकेच दुःख होत आहे.